हा बस. एक दोन. हा बस. हात बाजूला. दो, एक दो, एक दो, एक. पट पट पट. बस. असं फिरवा. हे असं घ्या, हे असं. हा बस करा. आकडा आणि कपाळ गोट्याला लागतंय का पहा, ज्याचं लागतंय ते. खाली वाका. गुड गुडघे ताट खा- हा, ज्याचा लागतंय त्यांनी खाली तर पहा, प्रयत्न करा मुली. गुडघे ताट ठेवा आणि पाय हात जमिनीला लागतात का पहा. घेतले का पाय? उजवा पाय डाव्या मांडीवर, डावा पाय उजव्या मांडीवर, डावा हात आणि पहिलं बोट अंगठा आणि पहिलं बोट एकत्र करून डाव्या गुडघ्यावर ठेवा. दुसरा उजवा हात त्याच्यावर ठेवा आणि बोट सगळे मिटलेले आणि पाठीचा कणा ताट, पाठीचा कणा ताट, डोळे मिटा. आपलं लक्ष केंद्रित करा दोन्ही भोयाच्या मध्यभागी. डोळे मिटा म्हणलं तर हिडकून म्हणजे डोळे उघडे. ताट बसा. याला दुसरे नाव आहे ध्यान मुद्रासन किंवा पद्मासन. जर आपलं लक्ष विचलित होत असेल तर मन एकाग्र करण्यासाठी या आसनाचा उपयोग होतो. पाठीचा कणा ताट, डोळे मिटा. ह्याच्या टाकावर बसायचं नाही. पाय थोडंसं अंतर घेतलं की बरोबर होतंय. ए तू काय करायला लागलाय मुलगा? ए अरे इथं समोर बघ ना, पाय मुडपून घे तू तो बदामवाला, तुला समोर दिसतंय ना कसं करते ते? चुकीचं केलं की इकडे बोलवा. हा बरोबर आहे. दोन्ही पाय मुडकून घ्यायचे आणि हात ह्याच्यावरती ठेवा. झालं व्यवस्थित? पाठीमाग. ए तू साधीच मांडी कशी काय घातली? ती मुलगी कोण आहे? पाय मुडकून घे. अरे ही तर समोर दिसतंय ना. पहा तुम्ही, हा इकडं इकडं ऑफिसकडे पहा मुली. ए गुडघ्याला गुडघ्याच्या पाठीमाग घे ना कोपरा त्या. हा ते बघ पाठीमागच्या मुलीने कसं केलं. गुडघ्या कोपऱ्यानं गुडघा टाकलायचा. हा मुलं भिंत दिसते का तिकडची भिंत? हा कोपरानं गुडघ्याला टाकलायचं. आणि मुलींना इकडं ऑफिसचा कोपरा दिसतोय का पहा. पाठीच्या कण्याला ह्याचा चांगला व्यायाम होतोय. पाठ दुखत असेल, पाय एक पाय ताट ठेवायचा आहे. हा सोडासन सोडा. आणि मुलं आता विरुद्ध शाळेचा वर्ग वर्गाच्या पहा. दाब त्या कोपरा, कोपरानं गुडघ्याला पूर्ण वळा. हा समोर बघा. आता बटरफ्लाय करायचा, पाय जुळवून घ्या. बटरफ्लाय. हा समोर घ्या. आता बघा पायाच्या अंगठ्याला, कपाळ, गुडघ्याला. ओके, थोडेसे पाय रिलॅक्स करा मुलं, रिलॅक्स पाय करा थोडेसे. झोपा पोटावरती, तिरका थोडासा व्हा. ए काय मराठी समजते ना? हा झोपा पोटावरती. कोण झोपलं नाही त्यांना पुढे बोलवा. ये पुढे इकडं, इथं वरती. हा हा आता बघा भुजंगासन करायचं. भुजंगासन असं वरती भुजंगासारखा. हा छान. पाय जुळवा आणि झाला का भुजंग? नागोबा डोलायला लागला लागला. घ्या वरती, सोडा.
हा, सोडा. झोप, सोडा. पाठीमागं झोपा. चल झोपा पाठीमागं. पायात अंतर घ्या. झोपा. तिरक तिरक झोपायचं, तिरक, थोडस तिरक. ए, इकडे यायचंय का तुम्हाला? झोपा, पायात अंतर, हात पाय लूज सोडा. हात पाय लूज, मुडद्यासारखं पडायचंय, मुडद्यासारखं. डोळे मिटा. हात बाजूला घ्या, हात बाजूला, हात बाजूला, पायात अंतर, डोळे मिटलेले आणि एकदम शांत झोपायचं. हात मांड्या खाली नको, हात बाजूला, हात हात बाजूला. तिरक झोप, तिरक. हा, हालचाल नको. ए, तो चौकडा शर्टचा मुलगा इकडे माझ्याकडं. झोपा रिलॅक्स मध्ये झोप. तू एकटीच राहिली पहा. हा, शेवटची मुलगी एकटी कोण आहे? हात पाय लूज, डोळे मिटलेले आणि एकदम शांत पडायचे. समोर. अरे मोठ्यानं असा. हा हा मोठ्यानं. हा बास, हा बास करा. आता आपल्याला प्राणायाम घ्यायचे.